तर मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहेत खारेपाटणात जत्रेसाठी. ते बघा, तयारीत आहेत सगळे. तर आमचे दोघं तिघं येत आहेत म्हणून थांबलो होतो. तर ते आले की आम्ही निघूच आणि तिकडे गेलो तिकडचा व्ह्यू दाखवू. तर जस्ट आम्ही आता खारेपाटणात हायवेला पोचलो आहे, हे बघा. आणि इथून मंदिर फक्त 5 मिनटं अंतरावर आहे. तर तिकडे गेला तुम्हाला तिकडचा व्ह्यू दाखवीनच मी. तर मित्रांनो, आता आम्ही पोचले आहेत मंदिराजवळ, हे बघा. आता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच आहेत आणि पब्लिक तर आलं आहे थोडंफार, कारण का 2 दिवस असते जत्रा, त्यामुळे पब्लिक जरा थोडं कमी आहे. आणि मंदिर तर एक नंबर सजवलं आहे, हे बघा. लायटिंग तर एक नंबर केली आहे. तर आम्ही आता जातो आहे दर्शनासाठी. तर दर्शनासाठी जायच्या आधी लाईन बघून आम्ही चक्कर लाव. तर लाईन तर खूप मोठी आहे आणि मंदिर तर एक खूप छान दिसतो आहे लायटिंगमध्ये रात्रीचा. आणि लाईन बघा किती आहे भाविकांची. तर आता आम्ही जातो आतमध्ये दर्शनासाठी. मंदिराच्या आतमध्ये आलो आणि मंदिराच्या आतला व्ह्यू तर एक नंबर होता.
स्वर्गापेक्षा
मंदिर आतून खूप छान सजवला होता
सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
आणि गर्दी पण थोडी कमी होती. श्री देव कालभैरव पालखी दर्शन घेतलं.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
नंतरला गेलो देवाचं दर्शन घेतलं.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
देवाचं दर्शन झालं, त्यानंतर थोडा वेळ भजन बघितला आणि नंतरला गेलो बाहेर. बाहेर जातो तो ऑर्केस्ट्रा चालूच झाला होता आणि गर्दी तर खूप झाली जमली होती ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी. हे बघा, गर्दी खूप झाली ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी.
त्यानंतर थोडा वेळ ऑर्केस्ट्रा बघून झाला, त्यानंतर गेलो बाहेर. बाहेर गेलो तर बाहेरचा थोडासा व्ह्यू दाखवला. इकडे होते आकाश पाळणा, लहान मुलांचं ट्रेन होती. आणि इकडे लहान मुलांचंच होतं सर्व. त्यानंतर इकडून आम्ही त्या साईडला गेलो, रोडच्या त्या साईडला. तर गर्दी तर रोडवर खूप होती, चालायला वाट नव्हती इकडं पुढं. तिथे सर्वजण आम्ही थांबलो होतो एका जागेवर. तर तिथून थोडासा व्ह्यू काढला. आणि गेले दुकानात. तर मित्राला घ्यायची होती अंगठी, तर अंगठी बघितली, त्याने घेतली अंगठी. तर तिथून नंतरला त्यानंतर गेलो आम्ही फिरायला. तर मित्रांनो, गर्दी तर खूप आहे, हे बघा, चालायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती. त्यानंतर फिरत फिरत गेलो आतमध्ये, तर बघतो गर्दी खूप. नंतरला मग असे एक व्हिडिओ शूट केला इकडे, आकाश पाळणा, लहान मुलांची ट्रेन यांची व्हिडिओ शूट केली. नंतरला आलो मग आईस्क्रीम खायला. नयन भाऊला आईस्क्रीम देतो, तर त्याने आईस्क्रीम घेतला, तो खाल्लेला. त्यानंतर मग इकडे पुढे आलेलो, ते लहान मुलं आहेत ते मजा करत होती, हे बघा. त्यानंतर मग एका खेळण्याच्या दुकानात गेला, तर तिथे एक व्हिडिओ शूट केला. तिथून व्हिडिओ शूट करून बाजूला खाज्याचं दुकान होता, तिथे दाखवलं. तिथे घेत होती पोरं खाजा. हे बघा नंदन भाई. त्यानंतर खाजा घेऊन झाला, नंतरला गेलो आकाश पाळण्याच्या इकडे. तर आकाश पाळण्यात बसलो, खूप मजा आली. आणि वरून जो मंदिराचा खालच्या एरियाचा व्ह्यू वाटत होता एक नंबर. हे बघा, एकदम भारी वाटत होता वरती गेल्यावर. मंदिर तर खूप भारी वाटत होतं वरती गेल्यावर, एक नंबर.
लाईटी लय चमकतात.
थंडी थोडी कमी होती, त्यामुळे काही एवढं वाटलं नाही, पण जाताना मात्र गाडी उडून थंडी खूप लागणार होती. व्हिडिओ शूट करून झाला, आकाशपाळणा थांबला आणि वरून एक छोटासा व्हिडिओ शूट केला. तर त्यामध्ये मंदिर ते एक नंबर दाखवला आहे. हे बघा, भारीच वाटत होतं वरती. जसं वरती पाळणा जाऊन थांबला तसं एक नंबर वाटलं. त्यानंतर खाली उतरलो, खालून शूट केला. पब्लिक तर भाई दाबून आली होती. त्यानंतर ब्रेक डान्समध्ये गेलो. ब्रेक डान्सच्या इथे तर खूप लाईन होती, त्यामुळे पोरं बोलली जरा थांबूया. आणि त्यानंतर गेलो ब्रेक डान्समध्ये, बसलो. ब्रेक डान्समध्ये तर खूप मजा आली आणि आम्ही सर्व ग्रुपनेच बसलो होतो, तर भारीच मजाच वाटत होती. तर व्हिडिओ शूट केला इथं पण एक. ते गरगरवून टाकला त्यांना चांगला चक्करसारखा वाटत होता. त्यानंतर ब्रेक डान्समध्ये उतरलो आणि परत एक छोटासा व्हिडिओ शूट केला इथून, तर भारीच वाटत होता. त्यानंतर मित्र भेटला, मित्र बोलला चला काहीतरी खाऊया, तर फालुदा खायला गेलो. फालुदा खाऊन झाला. त्यानंतर घरी जायची तयारी केली, तर पोरं बोलली जाऊया आता, तर निघालो तो घरी जायला.
आणि आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.